सिन्नर शहरातील सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेच्या सन 2023 ते 2028 या वर्षांकरिता झालेल्या निवडणुकीत संचालकपदी भाजपाच्या नेत्या सौ मंगला शामराव झगडे या भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल हार्दिक अभिनंदन व त्यांच्या भावी वाटचालीस लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते सिन्नर. 6 जून अर्थात तारखेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होत आहे. 6 जून 1674 रोजी म्हणजेच ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या दिवशी विधिपूर्वक राज्याभिषेक होऊन शिवराय छत्रपती झाले. इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिल्या गेलेल्या या घटनेला यंदाच्या वर्षी 349 वर्ष पूर्ण होऊन 350 वर्षात पदार्पण झाल्याने सर्वत्र हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. सिन्नर शहरातही सिन्नर तालुका भाजपच्या वतीने शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
महाराष्ट्रातील गोरगरीब सर्वसामान्य 18 पगड जातीच्या भूमिपुत्र मावळ्यांच्या सहाय्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय सत्ताधीशांविरुद्ध स्वतंत्र लढा सुरू केला. यामुळे गुलामगिरीत पिचलेल्या महाराष्ट्रातील जनतेची मनातील आग स्वराज्याच्या प्रेरणेत ज्वलंत झाली. स्वराज्य स्थापन करताना छत्रपती शिवरायांना आदिलशाही मुघलांशी लढा देताना स्वकीयांचाही सामना करावा लागला. विविध जाती धर्मातील लोकांना एकत्र करत छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे स्वराज्य उभारले. शिवरायांच्या स्वराज्याच्या ध्येयासाठी सुरू झालेल्या लढ्यातला 6 जूनच्या दिवशी मोठा टप्पा पार पडला. शिवाजी महाराजांचा याच दिवशी राज्याभिषेक झाला. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596 म्हणजे 6 जून 1674ला शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला आणि रयतेचे लाडके शिवबा छत्रपती झाले आणि रयतेला वाली मिळाला. भारताच्या इतिहासातील हा फार मोठा दिवस स्वराज्याच्या राजधानी किल्ले रायगडावर साजरा झाला. त्यास 349 वर्ष पूर्ण झाली असून 350 वर्षात पदार्पण झाल्याने सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने येथील पुतळ्यास पंचामृताने अभिषेक करत मानवंदना देऊन हा दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी सिन्नर तालुका भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहर अध्यक्ष बाळासाहेब हांडे, पांडुरंग पाटोळे, सज्जन सांगळे, विशाल क्षत्रिय, मुकुंद खर्जे, Atul Gujarati, Rajesh Ghuge, Sudarshan Zagade, Sunil Revgade, Bhikan Rajput, Nana Pabar, Santosh Kamlu, Kiran Sangle, doctor Gaikwad, doctor Kale, doctor Suresh Bidwai, Omkar Sanap, Santosh Chavan, Dattatray Acharya, Savita Kothurkar, Priyanka Dwivedi, Rupali Kale, Suman Joshi, Meera Sanap आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भाजपाच्या पदाधिकारी मंगला झगडे, जे नुकत्याच झालेल्या सगर विद्याप्रसारक शिक्षण संस्थेच्या निवडणुकीत संचालकपदी निवडून आल्यात, त्यांच्या हस्ते छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन करून शिवआरती घेण्यात आली. या प्रसंगी सर्वांनी शिवरायांना मानाचा मुजरा केला. SN न्यूजसाठी रोहन भाऊसार.
छत्रपती शिवरायांचा 350वा राज्याभिषेक सोहळा संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी मोठ्या गाजावाजात आणि दिमाखात संपूर्ण महाराष्ट्रभर संपन्न होत आहे. त्याचं कारणही तसंच आहे का एका जुलमी राजवटीच्या विरोधात संघर्ष करत असताना वेळोवेळी जीवघेणे प्रसंग आलेले असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठ्या धैर्याने या ठिकाणी आपलं स्वराज्य स्थापन केलं आणि तमाम हिंदू बांधवांना एक नवा राजा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने आज मिळालेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील जनता त्याही वेळी आजही मोठी आनंदित आणि या ठिकाणी भावना विवश अशी झालेली आहे का एक राजाचा या ठिकाणी राज्याभिषेक हा साजरा आपल्याला करावा लागतोय. याच्यामुळे या ठिकाणी सर्वांना आनंद झालेला आहे. विशेषतः या ठिकाणी सिन्नर शहर आणि तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही छत्रपती शिवाजी चौकामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा यथोपचार या ठिकाणी षडोपचारे पूजा करून त्यांचा या ठिकाणी दुग्धाभिषेक करून आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांची आरती करून हा उत्साह या ठिकाणी आम्ही शिवाजी चौकात दुणावला आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना मी भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक असं या ठिकाणी धन्यवाद देतो आणि असाच राज्याभिषेक सोहळा आमच्या निरंतर मनात राहू अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
यांचा अभिषेक सोहळा साजरा करण्यात आला आणि स्वराज्याची स्थापना व्हावी आणि स्वराज्याचे राज्याभिषेक व्हावा ही स्त्रींची इच्छा होती. जिजाऊंची खूप इच्छा होती का या महाराष्ट्राचे छत्रपती हे गादीवर राज्य करावे आणि गोरगरिबांची सेवा करावी. ती इच्छा आज 6 जून रोजी त्यांना प्राधान्य करण्यात आली आणि जनतेचा राजा, या पूर्ण महाराष्ट्राच्या रयतेचा राजा हा छत्रपती शिवाजी महाराज या जिजाऊच्या पोटी हिरा जन्माला आला. आम्हाला सर्व महाराष्ट्राला खूप अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती महाराजांचा आज 350वा शिवराज्याभिषेक आहे. 350 वर्षापूर्वी राजांचा छत्रपती हे पद बहाल झालं. एक जनतेचा राजा, रयतेचा राजा, सार्वभौम राजा म्हणून जी कीर्ती मिळवली आणि म्हणून धार्मिक विधीमधले पौरोहित्यांना असं वाटलं की आता छत्रपतींना राज्याभिषेक करून सिंहासनाधीश्वर करावं, अशी धार्मिक ज्या त्यावेळचे पंडित असतील त्यांना सर्वांना वाटलं आणि म्हणून महाराजांचा वाढदिवस राज्याभिषेक सोहळा रायगडावरती अतिशय मोठ्या दिमाखाने साजरा झाला. आजही ती परंपरा आपण आज करतो आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री रायगडावरती जाऊन शासनामार्फत शिवराज्याभिषेकाचा 350वा दिवस मोठ्या थाटामाटाचा आणि दिमाखामध्ये साजरा करीत आहे. त्याचा आपला सर्व हिंदू बांधवांना, संपूर्ण भारतीयांना राष्ट्राभिमान आहे. आणि म्हणून मी या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.